Maharashtra राज्य व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभार यांनी 25 जून 2025 रोजी बोगस नोंदणीचा शोध घेण्यासाठी पथके पाठवण्यात येतील असे आदेशपत्र काढले आहे. हे पत्र पाठवण्याचे त्यांचे कृत्य बेकायदेशीर असून बांधकाम कामगारांचे अवमान करणारे आहे. त्यामुळे हे आदेश त्वरित रद्द करण्यासाठी आणि प्रत्येक बांधकाम कामगारास 5000 रुपये सानुग्रह अनुदान मिळण्यासाठी कॉम्रेड शंकर पुजारी यांनी मुंबईतील आझाद मैदान येथे बांधकाम कामगारांसोबत राज्यव्यापी आंदोलन केले आहे.
महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांना त्यांचं दक्षता पथक जे नेमलेलं आहे ते रद्द करावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. कारण कायद्यामध्ये असं आहे की एखाद्या कामगाराच्या कार्डबद्दल, नोंदणीबद्दल जर अधिकाऱ्यांना शंका आली तर त्यांना ते नोटीस काढून परवा त्यांची तपासणी करू शकतात. विदाऊट नोटीस त्यांना काही करता येत नाही, पण त्यांनी विदाऊट नोटीस सुरू केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि उद्यापासून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या दक्षता पथकाला काहीही सहकार्य करणार नाही. दुसरा मुद्दा असा आहे की त्यांनी मागील 4 वर्षापासून कामगारांना बोनस देतो म्हणून सांगितलेलं होतं, सानुग्रह अनुदान 5,000 रुपये, ते दिलेलं नाही. तिसरं म्हणजे ज्या विधवा महिला आहेत त्यांचे अर्ज नामंजूर केले जात आहेत, त्यांचे अर्ज ताबडतोबीनं मंजूर झाले पाहिजेत. आणखीन एक बाब म्हणजे महाराष्ट्रामध्ये सरकारने असं जाहीर केले की आम्ही 30 लाख घरे बांधणार आहोत, पण प्रत्यक्षामध्ये त्या बांधकाम कामगारांच्यासाठी घर बांधणी योजना असल्यामुळे ती त्यांनी राबवावी अशी त्यांच्याकडे आमची मागणी आहे. आणखीन एक बाब म्हणजे की जे पेंडिंग अर्ज आहेत ते तसेच पडून आहेत, 2-2 वर्षे त्याचा लाभ मिळत नाही. एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला तर तिच्या विधवा महिलेस 2-2 वर्षापर्यंत अंत्यविधीची रक्कम मिळत नाही. मुलीचं लग्न झालं तरी वर्ष उलटून गेलं तरी त्या 51,000 रुपये विवाहाचे मिळत नाहीत.
माझं नाव कांचन वाघमार, मी राहायला भोसरीमध्ये आहे. जर पाहायला गेलं तर आज ज्या काही समस्या आहेत त्या सरकारमुळे ज्या उद्भवलेल्या आहेत, मागच्या वेळेस फक्त ही लोक आश्वासनं देत आलेत, पण अजूनही कुठलाही त्यांनी तोडगा यावर काढलेला नाहीये. दुसरी महत्वाची बाब, जेव्हा फॉर्म भरला जातो, फॉर्म भरल्यानंतर त्या व्यक्तीला सारख्या तारीख दिली जातात आणि जे काही त्यांनी पथक योजलेलं आहे, खरं तर त्यांनी सोशल जे काही गोष्टी चालू केलेल्या आहेत त्या गोष्टी सोशली जर बसत तर मंडळाने ज्या ऑफिसला आहे चालू तिथे जाऊन त्यांनी ती चौकशी केली पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या महिलांना आता मुलांचे जे काही फॉर्म्स असतील, विधवा लेडीचे फॉर्म असतील किंवा जसे लाभाचे जे काही अर्ज असतात, या प्रत्येक गोष्टीला तारीख दिली जाते, फोटोच नाहीये, साईनच नाहीये, मुलांची कारणं दिली जातात. ही कारणं ही कुठेतरी थांबली पाहिजे. जे काही आता सध्या आता जसं बघायला गेलं तर नाक्यावर लोक कामं करतात, त्यांना उभे निश्चित थांबण्यासाठी पण जागा नसते.
कारण त्या व्यक्तीचे एवढे बेकार हाल चालू आहेत की त्यांना ज्या काही असं कामगारांना वेळ काढून, म्हणजे कामगारांना फार पैशाचा सुट्टी देऊन त्यांना पूर्णतः जो काही मोबदला आहे तो मोबदला पण मिळत नाही, म्हणून कामगार हा व्यक्ती वैतागला जातो.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.